पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात दादा.
कुठं?
ते अकोल्याला मी कलेगावचे आहे सर.
हा.
तर ते चिराई हॉस्पिटलला म्हणतात पहिले बिल भरा म्हणतात आणि मग सिव्हिलला घेऊन जा म्हणतात.
कोणतं चिराई हॉस्पिटल?
अकोला.
हा.
अकोल्याला मी कनेरगावचा आहे, नितीन हडगीर.
हा.
हा, तर ते माझी मुलगी भरती आहे म्हणलं ना तुम्हाला इथं अकोल्याला.
हा.
तर ते हे करा म्हणतात, पहिले बिल भरा म्हणतात.
कोण आहे त्या त्याला फोन.
संतोष बांगर.
हॅलो.
हॅलो,
हा बोला ना.
आमदार बांगर बोलतो. कोण बोलताय?
बोला ना सर, शिंदे आहे बोलतो.
कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं?
चिराई चिराई असलं.
अरे चिराई हॉस्पिटल आहे, पण मग अशा पद्धती या पद्धतीने करताय लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंट. आता बोंबलायला घ्यायले का? पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता. पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल तुमच्या, ध्यानात ठेवा. काय पैसे जरी बोललो नाही म्हणता त्याला म्हणाले की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो, तुला व्हेंटिलेटरवर घेतो.
यांच्याकडे हिस्सा नाही आता.
डॉक्टर आहेत का तुम्ही? खाटी आहेत? हा,
कारण आमच्या बाळाचं वजन जास्त पर्यंत औषध बोलत नाही.
नाही, डॉक्टर आहेत का खाटी आहेत तुम्ही?
ते बोलते आले
ते पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या. काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकील, ध्यानात ठेवा.
तुम्ही सांगतो बोलतो
हा, ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला. ते लेकरू त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैशा पायी फक्त तुम्ही त्याला व्हेंटिलेटरवर घेत ना.
यांना पैशासाठी काय बोलत नाही सर. आणि वाशिम आता आले ते करून यांना पैशासाठी बोलून
अहो आता मला ते घंट्यापासून फोन करायलेत ना.
नाही मात्र का पहिल्यांदाच मात्र पहिल्यांदाच घराकडे आले ते.
हा, बोला त्यांना.
आतापर्यंत.
हो, मी इथं दादा तीन दिवसापासून भरती आहे म्हणलं मी.
अच्छा,
हा, मुलगी ते आता आज सिरियस झाली जास्त.
मी सांगितलं त्या डॉक्टरला आता त्याला फक्त पेशंट घेऊ देऊ नको व्हेंटिलेटरवर, सांगू त्यांना काय राहते ते.
हो, हॅलो.
हॅलो,
हा दादा.
काय झालं, घेतलं व्हेंटिलेटरवर?
हो, घ्यायला प्रोसेस चालू आहे त्याची.
हा चालतंय, ठीक आहे.
हो.
काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा.
हो हो.
बरं, ठीक.